10 दिवसांच्या विश्रांतीनंतर सोलापुरात सोमवारी रात्री पावसाने जोरदार हजेरी लावली.
मागील काही दिवसांपासून सतत उकाड्याचा सामना करणाऱ्या सोलापूरकरांना सोमवारी दिलासा मिळाला. 19 ऑगस्ट रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास पावसाचे आगमन झाले. रात्री उशिरापर्यंत पाऊस बरसतच होता. शहर व जिल्ह्यात पावसासाठीचे पूरक वातावरण काही दिवसापासून तयार होते, मात्र प्रत्यक्ष पाऊस पडत नव्हता. मागील काही दिवस पाऊस थोड्या प्रमाणात बरसला असला तरी सोलापूरकरांची उकाड्यापासून सुटका झाली नाही. उकाड्यापासून सुटका व्हावी अशी अपेक्षा सोलापूरकर करत होते. प्रत्यक्षात सोमवार 19 ऑगस्ट रोजी रात्री पावसाला सुरुवात झाली. संध्याकाळी 7 वाजल्यापासून आकाशात ढग येण्यास सुरुवात झाली. यासोबतच जोराचा वारा वाहू लागला. काही वेळात पाऊस पडेल असे वातावरण निर्माण झाले. 8 वाजता प्रत्यक्ष पावसाला सुरुवात झाली. सुरुवातीला अगदी जोरात पडणाऱ्या पावसाने काही मिनिटं विश्रांती घेतली. त्यानंतर काही वेळ रिमझिम पावसाने पुन्हा जोर पकडला. पावसामुळे शहरातील सखल भागात पाणी साचल्याचे दिसून आले.